एवढ्या अभंगाचा संग्रह होण्याचं कारण फक्त आणि फक्त आमचा हा युट्यूबवाला, याच्यासाठी टाळ्या वाजवा. हा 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 आहे का नाही महाराज? नाही तर आता ह्या वयाचे पोरं आहे का याच्यात? नाव चॅनलचं चांगलं आहे विठ्ठल, टी शर्ट बदलून टाकते, जिवाळा दिसला का मला कस तरी होते. मग आमचे युट्यूबवर घेतच नाही ना ते. हा नाही महाराज, मग त्याच्यापेक्षा बदलून टाकू. प्रमोद भाऊ टी शर्टला देऊन द्या उद्या, आहे ना? हा ऐका गड्या, सुंदर हा सोहळा फक्त वडद पुरता मर्यादित नाही आहे बरं. ज्यांना मंडपात येता येत नाही, परिसरातले जे मोठे आहे किंवा बाहेरचे जे मोठे आहे त्यांना इथं येऊन, आता तू याला का बरं टी शर्ट बदलून येतो आता. हा ह्या विठ्ठल भक्ती. हा आता ऐका ना महाराज, आता जमलं मला. हा आता ऐका गड्या, हा जो सोहळा आहे आज खरं सांगू काय कृपा असेल गड्या भगवान परमात्म्याची. मी एकच बोललो होतो, पुढं पिंगळाही आहे, काही काळजी नाही तुम्हाला उद्या परवा. पण याच्या गावामधले जे काही खानदानी आपले माणसं आहे ना, खानदानी हजाराची गरज नाही आपल्याला, पण ते दोन महिन्यापासून सहा तारखेची वाट पाहत होते. काहीच नाही आपल्याकडं, आई नाही, बापही नाही, पिंगळा नाही, मुंगळा नाही, काहीच नाही. फक्त आपल्याकडं एक आहे, ज्या गावात पाय टाकला ना त्या गावातले काही मंडळी आपली करण्याची ताकद ज्ञानोबारायांनी दिल्यामुळं ते मंडळी आजपर्यंत फक्त सहा तारखेची वाट पाहत होते. महाराज मागल्या वर्षी सुद्धा आपल्या भूमीमध्ये आलो, ज्यांच्या माध्यमातून आलो ना, हरिभक्त परायण परिसराचं वैभव गायनाचार्य आमचे नामदेवजी महाराज वाळबुदे, हा हा त्यांच्याकडं नियोजन. याही वर्षी त्यांचा फोन आला, म्हटलं तारीख तुम्हीच घ्या, तुम्हीच वाढून द्या. वाढून म्हणजे टाईम बोलतो मी, तुम्ही एकदम पाकिटावर नका धावत जाऊ. आपण काय पन्नास आणि पन्नास साठ वाले नाही ना? नाही महाराज नाही, आम्ही घेतले तर सप्ते बंद पडल ना उमरेड परिसरातले, आहे का नाही?